राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या घटनेतून तुम्हाला ह्युमन सायकोलॉजी किंवा एखाद्या स्त्रीचं मानसशास्त्र यातला थोडा अंदाज येईल किंवा काय प्रसंगी काय एखादी स्त्री कुठल्या वाईट मार्गाला जाऊ शकते एवढा अंदाज आला तरी लय झाला. उत्तर प्रदेश झाशी, झाशी म्हणजे झाशीची राणी होती ना, ती किल्ला बिल्ला आहे, झाशी नावाचा जिल्हा आहे आणि तिथून एकसष्ट किलोमीटर अंतरावर एका गावात घडलेली घटना आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे श्यामलाल यादव. आता हा श्यामलालला सव्वा एकर जमीन फक्त, गुरं गोठा अमकं तमकं त्याच्यात काही दहा पाच गुंठ गेलं, एकरभर जमीन होती आणि त्याचा मुख्य व्यवसाय ना फुलशेती होता. पण बारीक कधी फुलाला बाजार आहे नाही, लहान फुलं मोठी फुलं, काय होतं शेतकऱ्याला आहे ना लय श्रीमंत होण्या एवढं काय भेटत नाही, पण त्याच्या पोटाची खळगी भरण्या इतपत उत्पन्न मिळतं ही तितकीच. आणि अल्पबोध बोधारक शेतकरी असन त्याची अजून वाईट परिस्थिती असते. हा जो श्यामलाल यादव आहे ह्याची बायको तो तरुण असताना मरून गेली. मग त्यांनी दुसवट्याचा आता स्थळ शोधायला सुरुवात केली, कुठं काय मिळते का बाबा द्या, फोकाट करून घेतो, मुलगी नारळ द्या. वर्षभर थांबला आणि हा श्यामलाल यादवचा एक अजून एक पॉईंट होता की ओ टी टीमधलं होतं ती ऑल टाईम टाईट, त्याला काय त्याला ते सहन होत नव्हतं. दैवी देणगी समजा आपल्या तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आहे, नाही असं नाही, म्हणजे फार असं लेपाट्याला बिळं पाडण्याजोगी, लेपाटा म्हणजे आपलं गोधडी बिदडी म्हणतात ती, ह्याला ती सवय लागल्यावर ह्याला काय कंट्रोल होत नव्हतं. आईला म्हणलं बाहेर कार्यक्रम करायचा म्हणलं लय पैसा लागतोय, आपल्याच खायला नाही आणि बाहेर कुठून देता, आपला हक्काचा एखादा सणांग असावा, बायको असावा, हे हिशोबाने त्यांनी चौकशी केली, त्याला मुलगी मिळाली सरिता. त्या सरिताला पाच वर्षाचा आधीचाच मुलगा होता, रेडीमेड कार्यक्रम. म्हणलं बरं आहे ना, म्हणजे कसं म्हणजे पोटाची आणि स्वतःची सोय तरी होईल, मातीत जाऊ तिकडं. तू जे पोरग आहे ना पाच वर्ष त्याला मी मग माझं पोरगं म्हणतो, माझं बाप माझं नाव देतो रस्टिंग करायला, पण ये बुवा होऊन दे, झालं देवळात लग्न. त्याला काय म्हणलं, सरिता ह्या बाई विधवा होती, पण ती बाई वागणुकीला फार छान होती, चांगली होती. आपला नवरा आणि त्या बाईचं एक वीक पॉईंट होता, बाईचं त्या त्या पोरावले प्रेम होतं. तिला आतून अशी शंका होती, आता शेवटी ती आई एक, तिला शंका होती की हा सावत्र बाप आहे, ह्या मुलाकडे बात म्हणजे माझ्या मला बघण्यापुरता बघन, पण एवढा काय लक्ष द्यायचं नाही. पण त्याची आई मी आहे, नऊ महिने त्याला पोटात वाढवले, त्या पोराचं लय जीव लावायची आणि पोरगं पण तिने सुसंस्कृत ठेवलं, चांगलं ठेवलं, त्याला शिक्षण दिलं, त्या पोराचं बी आईवर लय जीव, सगळं व्यवस्थित चाललं होतं. आता काळ काय कुणासाठी थांबलेला नाही, गेले बा दिवस गेले, महिने गेले, काही वर्ष गेली. त्या पोरगा झाला मोठा आणि त्या पोराचं नाव ठेवलं होतं सुमित, सुमित यादव, सुमित श्यामलाल यादव.
वीस बावीस वर्षाचा पोरगा झाला, म्हणले आता लग्न करायचं. म्हणलं बघा बा तुझ्या हिशोबाने. आता ही जी सरिता होती त्या श्यामलालची बायको, म्हातारीने डोक्यात घेतले, म्हणली मी माझ्या माहेराला जाते ना आणते मुलगी शोधून. गेली माहेराला बघून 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 दापाच घर हटकून इकडून तिकडून सगळा अंदाज घेऊन तिने एका सुनाची निवड केली. आणि त्या स सुनाचं नाव अंजली, अंजली कुमारी. झालं लग्न झालं व्यवस्थित, सगळं टापटीपमध्ये झालं. नवी नवरी आहे घरात. हा सुमित यादव तिचा मुलगा, तो म्हणला मी आता जाशीला कामासाठी जातो, आता माझा प्रपंच चालू झाला आहे, मुलगा होईन उद्या, त्याचा शिक्षण आहे, अमकं आहे तमकं आहे, पैसे एवढे एकर बारात डोक्यात डुक्की घालून काय फायदा नाही बुवा. बरं म्हणली चालतंय, पण मला बी सुनाचं सुख थोडं मिळून दे की म्हणला. ती म्हातारी म्हणली भांडी का करीन, दोन्ही करीन, स्वयंपाक करीन, काय नाही म्हणलं राहून दे ना माझे पण मी तिथं गेलो ना चार सहा महिने अंदाज घेतो, तिथं जरा माझं सुईला लागलं की रूम घेईन आणि तुम्हाला सगळ्यांनाच नेईन बुवा तिकडं मी, असं काय नाही हितालची आपण वाटेन देऊ एकरभर जमीन. तिला पटलंच, त्या आईच्या सेवा करायला अंजली कुमारी ठेवली. तिथं हा गेला ह्याला जाशीला कामासाठी, काय काम असेल त्याचं, पण तो महिन्यातून फक्त दोन दिवस घरी यायचा. आता मला सांगा इथं इथं खरा प्रॉब्लेम चालू झाला. ही जी नवीन बा म्हणजे नव नवीन नवरी आहे घरात आलेली, तिला वाटायचं बाबा की बाबा आता कसं नवीन नवीन तुम्हाला माहिती आहे कसं असतं की बाबा नवऱ्याने रोज म्हणलं तरी फार मला रगडून काढावा एकदम नाही का, म्हणजे असं तिची इच्छा तीव्र आणि ती नैसर्गिक आहे. पण ह्यांनी काय केलं, पैसा नोकरी ह्याच्या ह्याच्यामध्ये ती पोरगी ठेवली तिथं आणि हे गेला निघून. तर ती कसं व्हायचं की बाबा महिन्यातून दोन दिवस यायचा आणि मग बाकी दिवस काय करायचं, मग तिची चिडचिड व्हायला लागली. ती सासूला उलटी बोलायची, मी पण तिकडं जाणार आहे, नवऱ्याकडे जाणार आहे, असं तसं. ह्या ज्या ठराविक तरुण मुलांच्या लहान मुलांच्या गोष्टीत ह्या वयस्कर माणसांनी समजून घेतल्या पाहिजेत. पण काही म्हणजे निवड आडगी, फक्त खायचं ना हागून यायचे असल्या असली मो मोठ्या लोकंसुद्धा काय काय निवड उडग्यात मेंदू असते, त्यांना बिक बी अजिबात आकडे तपास नसतो. प्रत्येक गोष्ट काय बोलून दाखवलीच पाहिजे असं नाही, आपल्या समाजात तर ती बोलतच नाहीत असा विषय असतो. त्याच्याबद्दल जुन्या जाणकार माणसांचा, आता तुमच्या घरात समजा दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, मोठं कुटुंब आहे, एखाद्या देवस्थानाला चाललं आहे सगळं, तर सगळंच्या सगळं कुटुंब देवस्थानाला जातं. आणि जुना माणूस घरात असतो तो सांगतो दोन मुलं आहेत ना, एक मुलगा घरी राहून द्या आणि बाकीचे तुम्ही दर्शन करून या. याचं कारण असं आहे, काळ वाईट आहे, बायचान्स काय जडलं एखाद्या अपघातात अख्खं कुटुंबच बसलं तर वंशाला दिवा आहे का? ह्याला म्हणतात जुना माणूस. एक तरी पोर घरी ठेवायचं आणि दुसरं पोर घेऊन जायचं, असा विषय असतो. तसं ह्या बाबतीत आहे ना जुन्या माणसाचं यांनी ऐकलं नाही आणि ती पोरगी तळमळायची बा ती नवरी. आता तळमळायची, मग तिने डोकं लावलं, अं, त्यांची ती कासू सासूची त्याची कचकच व्हायची. आणि हे श्यामलाल आता ती म्हातारीमध्ये खुश होता तो, पण त्याला श्यामलालला ह्या गोष्टीचा अंदाज आला की मागणी तसा पुरवठा. पण त्याला एक कळायला पाहिजे होतं, ती त्याच्या मुलीसारखी होती, ती सुनबाई होती, जरी त्याच्या सावत्र मुलाची असली, म्हणजे ते लहान मुलगी दत्तक घेतलेला विषय तुम्हाला माहिती आहे, म्हणजे लग्न केल्यामुळे ते रेडीमेड आला होता, तरी त्यांनी डोक्याला, पण त्यांनी काय विचार केला नाही. तो म्हणला बघू जमलं तर जमलं, आकडा टाकून त्याला काय आहे? ही पंचेचाळीस शेहेचाळीस वर्षाचे म्हणजे सटाक फटाक कार्यक्रम रोजच चालवतोय म्हणा, पण फिटिंग मिळली तर ओकेच कार्यक्रम, त्याला काय नुसतं अं, म्हणजे चोच मारून बघायला काय हरकत आहे, काय जमतंय का नाही कुठं. ही गेलं बा आकडा घासून तिथं, आणि ती जरा मग गालफडा आता बसलेली, पण ती ओ टी टीवालं होतं, त्याला काय खतरनाक. त्या सुनला म्हणला हे बघ, काळ वाईट असतो, माणूस वाईट नाही, वेळ वाईट असती, माणूस वाईट नाही, तुझ्या गरजा काही ज्या असतील, म्हणजे उदाहरणार्थ मला असं म्हणायचं की बुवा काही खावंसं वाटलं, आता कसं आहे नवरा नाही इथं, ठीक आहे, पण मी आहे ना, म्हणजे तुला काय स्वीटहोममधून आणून देतो, काय मला सांगत जा, काय तुझी योग्य ती काळजी घेणं, सेवा करणं हा माझा धर्म आहे, तू काळजी करू नको. तुला काही जरी लागलं, दिवसा लागू रात्री लागू, काही लागलं तरी मला सांगत जा, मी आहे ना इथं, हां गडी माणूस आहे ना, मी फुलाला बरोबर फुलं विकायला गेलो सकाळी, येताना तुझ्या वस्तू सगळ्या आणत जाईन, हां तू म्हणजे सगळं मला मोकळ्या मनाने सांगत जा. असं समज आपला पतीची लय अवघड आहे ह्या जगात, तुम्हाला सांगतो ही कलियुग आहे, याच्यामध्ये काय घडण कधी सांगता येत नाही. आणि मग ती सांगायची सुरुवातीला ह्यांचं काय लगेच काय बेडवर धिंगाणा घालाय मोकळं नाही कोण, तसं नसतं, ती स्टेप बाय स्टेप असतं. यांनी कार्यक्रम केला की ते त्याच्या वस्तू आहेत किंवा काही खायचं असेल किंवा काही मागवायचं असेल, ती त्याला सांगायला लागली उद्या ते घेऊन या. हा गेला, ती बाकीचं ती गोड त्याला साखर एक वेळ कॅन्सल करा, पण त्याच्या वस्तू घेऊन यायचा तो. असं करता करता त्याचा स्पर्श स्पर्शाची भाषा त्यांनी दाखवली, त्याला स्पर्श केला, हे केलं, आणि तिने ती बरोबर हिरली. मग आता कसं होतं, इकडं ताण लागली या, इकडं कशाला कोरड पडली पडली पार, आणि इकडं अख्खा समुद्राची ओ टी टीवालं आहे डंगार का असाना. मग डंगराला लागली ना लॉटरी, लय अवघड काम. डंगरा लॉटरी तर डंगार डायरेक्ट रोज गाठ दाढी गोठा लागलं, ती खोबणीत गेलेलं गाल त्याचं बराच खुश झालं. म्हातारपणी बगलतले पांढरे केस काढून ते स्वेंट मारायला लागलं. ही दुनिया आहे महाराज, ही कलियुगी असंच आहे. तो मला सांगतो यांचा रंगारंग कार्यक्रम इतका खतरनाक चाललं, म्हातारं तुम्हाला सांगतो फुल एक न एक नंबरमध्ये. हा ती फक्त सकाळच्या पारी दूध आणि बदाम खाऊन उठ उठा बशाच काढायचं राहिलं होतं, पण लई चकळायचा गडी खुश झाला एकदम. हा हा प्रकार चालला म्हणजे हा पण इतका भयानक होता प्रकार की याची कोणीतरी नियतीने दखल घेतली असावी असं मला वाटतं. घेतीच न नियती दखल घेतीच शंभर टक्के. ह्या घटनेमध्ये शेजारच्या एका बाईने ही चपात्या लाटीत असताना यांनी त्या सासरा जो श्यामलाली त्यांनी मिठ्या खा मागून मिठी मारलेली एका बाईने शेजारच्या पाहिली बा. तर शेजारच्या बाई म्हणजे तुम्हाला माहिती आहे, दुपारच्या बारी बसल्या की सगळ्या बायांना भया तुम्हाला माहिती आहे का सरिता सरिता तिची सून मारलेली मिठी लय काच काटून मारली बाया. ती अजून तेलमीठ लावून सांगणार. हा ती मी कसं तुम्हाला सांगतो स्टोरी कशी तेलमिठा सगळं पाहिजे. अहो आपण आळणी खायला आणि हे खायला आपण काय असं हे आहे का तवा, हां म्हणजे आपण आपण तिखाट रांगडी माणसं. ही तर विषय असा झाला, सरिता म्हणजे त्या सुनाच्या सासूला जशी सरिता यादवला कळलं, आ म्हातारीचं टेम्परेचर झालं, पण म्हणली डोळ्यातून काना दा चार बोटाचं अंतर देवाने उगच दिलं का माझ्या डोळ्याने बघितल्याशिवाय नाही. ती शेजारची बेकारची, तिला माझी सुनलंय देखणी, त्याला देखवत नाही असं तसं. म्हातारी जागीच दिवसा डोकला हाणायची म्हातारी जागीच. तिसऱ्या दिवशी नांगापोंगा कार्यक्रम बघितला नाही हिने. आत शिरला नाही तिच्या खोलीत हा सासरा. ही म्हणते काय काय झालं, हे खकारले की सासरा परत माघारी, फेडलेलं दोथार तसंच गुंडाळलं आणि परत माघारी रिटर्न आला. लय आवड लोकांचं. मग तिला खात्री पटली की हाय हाय शंभर टक्के हाय. तिने आता म्हातारा माणूस आणि घरातली बाई म्हातारी असन तिथं लय सूत्र फिरवायला गदाळ. तिने सकाळच्या बारी लगेच फोनवर बटनाच्या फोनवर बटना बटना दाबली, लेकाला फोन वाटलं तुझ्या प्रपंच तू इकडे, तू आधी इकडे ये, ह्यांना नीट करायचं, ह्यांचा सुट्टी नाही द्यायची ह्यांना. ती पोरगी ही बी सोडून ये माहेराला आणि तुझ्या बापाला सरळ करतो. आता आय तो सावत्र तिचा पोरगाच होता म्हणल्यावर काय एवढी ला आई लाडाची त्याच्या आला ना तिथून रागातच आला बाबा. शी आपला आईला म्हणला रात्री आज माझं काय ग्रहमान बदललं का काय, रात्री एक तर झटका हुकला आणि आता ही सकाळपासून म्हातारी मला वालवाल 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 करते नुसती, काय याला दिसलं नाही म्हणा, पण काय कळलं का काय म्हणा हिला आपलं. तो मला सांगतो हे कळतंच. आणि मग ते पोरगा आला, ती बायको घेतली, गाडीवर टाकली, तिच्या माहेरला सोडली, माघारी आला. तर राग राग बरं का हा पोरगा म्हणजे हा सुमित यादव, तिला माहेराला सोडलं, माघारी आला. म्हणला तू वागणुकीला वाईट वाईट आहे, चांगले नाही, असतंच नाही, बैठक टाकायची दोन पार्ट्याची, आता तुझ्याकडून लिखी घेतो, मग पुढचं पुढं बघू, आता मला थोडं काम आहे, मला बापाकडे बघून दे जरा. या श्यामलाल यादव आईला म्हणला आता काय दाढी करायची गरज नाही, सणांग गेलं म्हणला आपलं माहेराला तर काय करावं बा, ते आपले होतं, पण त्याला पुढच्या गोष्टीला काय म्हणजे कल्पना नव्हती. माणसाचा राग अत्यंत वाईट, रागावर कंट्रोल केलं पाहिजे. दहा मिनिटाचा राग हा आला आणि मग म्हातारीने केले वालवाल करायचा होता. म्हातारीला अक्कल कमी, अर्ध्या डोक्याची म्हातारी, पोराला काडी लावून द्यायचं काम केलं नाही, पेट्रोलमध्ये अजून पेट्रोल ओतलं आगीत, असं झालं. तर पोराला म्हणलं याच्याकडे बघ, याच्याकडे बघ, ह्याला म्हातारपणी लय चळा चळतोय, असं झाले तसं झाले, बोलले बा ती आता बडबड करत्यात बाया. म्हाताऱ्या त्या पोराचं टेम्परेचर हल्लं सुमित यादवचं, आणि तो बाप होता सावत्र श्यामलाल, काठी घेतली जाडजूड. तुम्हाला सांगतो गुरं गाया गोठा असल्या की काठी असतीच का, रातचं म्हणजे कुत्रं येतं किंवा बिबट्या येतो काय येतो, मग असावा आधाराला काठी बिठी.
जी दफा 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 त्यानं रपका सुरुवात केली म्हणला ह्याला श्यामलालला. हां, त्याला शॉट मारायला एवढी मजा नसन आली, एवढी ह्या फटकं बसलं, पण चुकून फटका त्याच्या डोक्यात बसल्यामुळं कवटीला तडा केला आणि ते पडलं बुवा खाली. याला वाटलं आली खाली का पडलं, मग मारणे आहे ते नव्हतात, पण तो आडव्या तिडव्या काठ्या हाणीत होता, त्याचा हाड बी हाताचं हाड बी मोडलं होतं. मेलं ना ते, ते मेलं, ते मेलं हिगार पाडलं. बाया म्हणली बाया आता ही माझा पहिला मेला आणि हे दुसरा बी मेला का काय? मग हे अक्कल आधी लागती, शांतता. कुठली गोष्ट डोक्यात डोक्यात बर्फ ठेवून केला पाहिजे. लगेच जर जो जो हे करतो ना उथळ पाण्याला खळखळाट फार. हां, आणि निहार एकदम निहार राहायचं, निहार राहून कार्यक्रम करायचा. कार्यक्रम करायचा असेल तरी करेक्ट करायचा, पण कसा शांत राहून करायचा, ध्यानात ठेवा. हां, ते असं तुम्हाला कळायचं नाही तर येईन वेळ येईन तुम्हाला पण. आता ह्या विषयामध्ये पोलिसांनी तिथं आले, त्याचा पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर अंग तारीख होती तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, ह्या दिवशी हा खून झालेला आहे. आणि आत्ताच ताजी घटना एक दोन महिने झाली असत्यात. रीतसर दोन्ही मायलेकरं उचलली, अटक केली, त्यांच्यावर एफ I R दाखल केली, हजर केली कोर्टात. एक तर मेलं, दोन आत गेली. मला तुम्हाला विशेष सांगायची, जी सून माहेरी सोडली होती तिने काय म्हणजे आजचं जग कसं बघा, सून जी सोडली होती कशामुळं, सासऱ्या संघ आणि ती संबंध ठेवल्यामुळं ते उघडकीस आले आणि ते नवऱ्याने तिला सोडली, बाप हा मारून टाकला थोडक्यात. आता ह्यांची लागली का तिघांची वाट. त्या सुनाने काय केलं, कोर्टात दाव घेतली आणि घटस्फोट आणि तिच्यात बी संपत्तीत हिस्सा, ह्या दोन गोष्टी क्विक एकदम. बघा जग कसं आहे, कशामुळं आता ह्याची संपत्ती घ्यायची, हे तर काय तुरुंगात वीस वर्ष येत नाही, ह्याची संपत्ती घ्यायची आणि श्यामलाल लावलाय वाट, आता एखादा मगनलाल बघायचा म्हणजे तिसरा बघायचा, अशी दुनिया आहे आता. काय सांगायचं तुम्हाला. त्याच्यामुळं कसं होतं की वेळ काळ सांगून येत नाही, तुमचा कधी करेक्ट कार्यक्रम होईन काय होईन सांगता येत नाही. तुम्ही हमेशा सावध राहिलं पाहिजे. सावध राहिलं ना माणूस सरळ दोरीत चालला ना त्याला टेन्शन नाही. तुम्हाला सांगतो काही विषय येऊन तुमच्या तुम्हाला कुणी पण सिग्नल देऊन द्या ग्रीन, तुम्ही तुम्हाला तो ग्रीनचा रेड दिसला बाहेर, रेड नको. आणि आज अध्यात्माची टच पाहिजे म्हणजे पाहिजे, आपापल्या जातीनुसार धर्मानुसार काय असेल ती, पण अध्यात्माची टच असल्याशिवाय माणूस ह्या वासनेवर कंट्रोल करू शकत नाही. एकदा व्यसन टाकून घेतली ना माणूस मरण्याचे पण चान्सेस नाही. जगल बा कमीत कमी, बघन मागाई बघन, काय कोणाचं नखरं चालल्यात, काय कोणाचं हे चाललंय ती बघ बघन ना, कमीत कमी चांगलं वाईट बघन, असं माझं म्हणणं आहे. यातून काय बोध घेण्यासारखा असेल एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.